नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 15 लाख शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, विधानसभा निवडणुकीत भरघोस यश मिळवल्यानंतर महायुती सरकारने शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन लवकरच पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर असलेले देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत सकारात्मक भूमिका घेतली असून पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतला जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. तर मागील हंगामात पडलेल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर त्यात भर म्हणून यंदा शेतीमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी अधिकच वाढली आहे. तर या परिस्थितीत बँकांकडून घेतलेले पीक कर्ज फेडणे शेतकऱ्यांना अशक्य झाले आहे. तर परिणामी थकबाकी वाढत गेली आणि नवीन पीक कर्ज मिळणेही कठीण झाले आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी केली असता तत्कालीन सरकारने त्याकडे दुर्लक्ष केले आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका बसल्यानंतर राज्यातील महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले आहे. तर शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. तर यामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान, मोफत वीज पुरवठा आणि लाडकी बहीण योजनासारख्या लोककल्याणकारी योजनांचा समावेश आहे. तर या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने 3 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जमाफीचे आश्वासन दिले आहे, जे शेतकऱ्यांना दिलासा देणारे ठरू शकते. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची सद्यस्थिती पाहता कर्जमाफी ही काळाची गरज बनली आहे. तर अनेक शेतकरी कुटुंबे आर्थिक संकटात सापडले असून त्यांना दैनंदिन खर्चही भागवणे कठीण झाले आहे. तर शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबांना दिलासा देण्यासाठी सरकारची कर्जमाफी योजना महत्त्वपूर्ण ठरू शकते. तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या नव्या सरकारकडून शेतकरी वर्गाला मोठ्या अपेक्षा आहेत. विशेषतः पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. तर या निर्णयामुळे लाखो शेतकरी कुटुंबांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.